जुने लोक, जुन्या म्हाताऱ्या कसे जेवत होते तुम्हाला माहिती आहे ना? अशी मांडी घालायची. आपला एक पाय असा मोडायचे अशा पद्धतीने आणि आपला बगल इथे टाकायचा आणि मग जेवायचे. महिला अशा जेवायच्या आणि पुरुष असे जेवायचे. माहिती आहे सगळ्यांना?
हो हो सर.
माहिती आहे का? बघितलं का तुम्ही?
पाहिलंय सर.
हा, कारण तुम्हाला मी आज सांगतो, कारण आपली परंपरा, आपली संस्कृती किती उत्कृष्ट होती. कारण इथं जर प्रेस केलं तर आपली उजवी नाकपुडी चालू होते. उजवी नाकपुडी चालू झाल्याने आपल्या शरीरात उष्णता जाते. ज्यावेळेस आपण जेवत असतो त्यावेळेस जठराग्नी प्रज्वलित होतो आणि जठराग्नीला आणखी उष्णता मिळावी म्हणून जेवताना आपले जुने लोक इथे प्रेस करायचे आणि हे बगल दाबायचे आणि आपली उजवी नाकपुडी सुरू होते. आपण ती बदलू शकतो. आपल्या ती ताकद आहे. आपण उजवी चालू असली तर डावी करू शकतो, डावी चालू असली तर उजवी उजवी करू शकतो. ह्या गोष्टी आपल्याला जाणून.